हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? चला, तुमच्या पूनम ताईचं तर झालंय बघा. आता जेवण केलंय मी भावा बहिणींनो. दिवसभर भरपूर ऊन. काल चाललं होतं ती काम, कोणतं बांधकाम, ते काय तिथं बांधकाम केलं काल. आज मुरुम भरला तिथं थोडा. आणि आज काय तुमच्या पूनम ताईचा व्हिडिओच नाही आला सकाळपासून. तर आज लय महाग माझ्या काम होती. तर मसाला कुठून आणलेला आहे आज. आज मसाला आपला कुठून आणलाय, तर फटाफट सगळ्यांनी ऑर्डर टाका. नंबर तर दिलेला आहे 9822208582, दुसरा नंबर 7666602746. तर आज तुमचं दाजी गेलं होतं मसाला कुटायला. हे काय मसाला झणझणीत चणचणीत गावरान मसाला कुठून आणलेला आहे. आता मी काय व्हिडिओ बनवलाच नव्हता. हे काय दिसतोय का? सोडला नाही मी अजून मसाला. अजून सोडला नाही मसाला. झणझणीत चणचणीत मसाला कुठून आलेला आहे आपला. तर बघू, तर फटाफट ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका मसाल्याची. गावरान मसाला बघा. तर बऱ्याच दिवस झालं राहिला होता ना कुटायचा, बऱ्याच दिवस राहिला होता, त्याच्यामुळं काय झालं, बघा दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मसाला. बघा मसाला कुठून आलेला आहे आपला झणझणीत गावरान मसाला. बघा. तिखट आहे झणझणीत, गावाकडच्या पद्धतीनं बनवलेला. तर फटाफट ज्याला मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका मसाल्याची. नंबर तर दिलेला आहे 9822208582, दुसरा नंबर 7666602746. तर आताशी आहे ना वातावरण जरा भारी वाटायला लागलं. तुमच्या दाजींचं चाललंय पाणी भरायचं. तर मसाला तर दाखवलेलाच आहे भावा बहिणीनं तुम्हाला. तर फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका, नंबर दिलेला आहे.
त्या नंबरवर ज्याला पाहिजे त्यांनी. आता पाऊस चालू झाल्या मग मसाल्याचं लय अवघड, मसाला भेटणार नाही. होय, हे काय दाजींचं चाललंय तुमच्या पाणी भरायचं काम. आता आहे ना हो का, ऊन कमी झालं तेव्हा बरं वाटायला लागलंय.
पाणी भरतोय, पाणी पियाचं.
हे काय इथं टाकला मुरुम, काल लावलं ही बांधकाम. हो का, पावसाचं गडगड धाडधाड करताय बर का, पण काय येतोय का नाही सांगता येत नाही पाऊस. होय, हे काय पावसाचं वातावरण दिसतंय असं. काय संध्याकाळचं एका एकीच गार लागाय चालू होतंय. हा हो का, आताशी हवा सुटली, मस्त गार वाटायला लागलं.
पाऊस यायच्या टायमाला कसा वास येतो तसा येतो.
हा हा, अहो खरंच की पावसाचा वास यायला लागला.
कपडे फिपडे नाही आतमध्ये.
अरे अरे अरे, पावसाचा वास यायला लागलाय भाऊ बहिणीनं, मजाच मजा पाऊस आल्यावर. तर शिवण्या पिती पाणी, शिवण्याने लावल्यात गजर. दे ग माय फुलाचा गजरा, दे ग माय फुलाचा गजरा, आणि मला पण गजरा. आणि पाणी हापशाचं पण पाणी कमी झालंय आमच्या. गुलाबाचं फूल गजरा बघा ना आता कसलं गजरं लावल्यात हिरवणीनं. हिरवणी
हिरणी नाही.
एक वेगळा आणि एक वेगळा हिरवणीनं गजरा लावला, एक वेगळा आणि एक वेगळा.
तू हिरणी आहे.
हा मी तर ह्यो सकाळी मी तिला करून दिला होता गजरा. हो का, ह्यो जाड हाय का मोगऱ्याच्या फुलाचा, आणि ही तिने केलेला शिपूट.
आणि की मी केलाय.
मोगऱ्याला आपल्या फुलं निघतात ना लय, तर तिने दोन्ही लावल्यात, गुलाबाचं फुल लावलंय असं कर. हो का, तर एवढं गजर मोठालं लावती या. तिला लय नाद हाया गजर लावायचं. आणि मला म्हणती या की मम्मी तू गजर का लावत नाही. काय वास सुटला या शिवण्याच्या डोक्याचा गजरेनी. वा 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 वा. तर भाऊ बहिणीनो, बऱ्याच दिवस झाला आपला मसाला कुटायचा राहिला होता ह्या कामामुळं. आणि आज आहे ना दिवस ह्याच्यातच गेला मसाला ही कुटून आणण्यात, आणि मग त्याच्यामुळे ही काम राहिलं आता. तर ही काम पण आपल्याला लवकरच करून घ्यायचंय. एक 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 चाललंय. आणि त्याच्यात तुमचं दाजीन पूनमताई दोघंच आहेत ना करायला, त्याच्यामुळे होतो थोडा त्रास. हो का आता माझा झोपायचा टाइम झालाय. ह्या टायमाला मी आहे ना मस्त हो का हवा अशी गार सुटलेली आहे. आणि झोपलं ना की गपकुनी डोळं झाकतात, गपकुनी डोळं झाकतात. पण आता तुमचं दाजी पाणी आणतात आहे म्हणून मला रस्त्यावर खाट टाकाय जमायची नाही. हा
6 वाजले की मम्मी आहे ना इथं खाट टाकती, मग हा ना टॅन लावते आणि मालिका बघत बसती.
हा मग काय करायचं? बरं आहे ना आपलं मालिका बघितलेली. हा तर 2-3 दिवस झालं सकाळपासून इडीव पण टाकणं होत नाही माझं. इडीव टाकत नाही मी, जरा कामातून मोकळी झाली ना मग इडीव फिडीव टाकत जाईन भावा बहिणींनो. तशी बरीच भाऊ बहीण वाट बघत असतात की पूनम ताई व्हिडिओ नाही टाकत, व्हिडिओ नाही टाकत, लाईव्ह या. पण नाही होत ना लाईव्ह ही यायला. आता पुरी आल्यात हॉस्टेलावरून, हॉस्टेलवरून,
हसते.
हॉस्टेलावरून हाय का नाही?
कशी लपती.
हा.
लपू नको ग, लपू नको ग पोरी, लपू नको ग. चला आपल्याला खाटा आणायची झोपायला हिथं आता.
शिवण्याने एक गजरा वेगळा लावला, एक गजरा.
मग ह्यो जड आहे गजरा,
हे लुकडा आहे तिने बनवलेला ह्यो.
ते लांब लचक झालाय. शिवण्याला लय नाद आहे, फुलं तोडत बसते सकाळ सकाळ मोगऱ्याची आणि गजर करत.
सकाळ सकाळ पाठ उठून.
ते असं लावाय पाहिजे होता.
ती ज्याला केस नाही तर ती तशी लावतेत.
काय?
पिया काय करते? पिया सकाळी गाडीवर गेलती तासाला एकटीच. गाडी शिकवली ना तुमच्या पूनम ताईनं पियाला. मग सकाळी गेली होती गाडीवर, तीच गेली होती. तुमचं दाजी गेलत तालुक्याला मसाला कुटायला. मग आता मी बी नाही गेली सोडायला, मग पियाच गेली. म्हणलं जा आणि ये करायचं आणि तिथं थांबायचं, त्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या हिलाच. मग गेली सकाळी पिया गाडीवर गेली होती, शिकली आता गाडी, पण तरी बी जरा भ्या वाटतं नवीन हाया. हे काय आता दाजी तेवढं पाणी भरणार बघा.
त्या दिवशी मम्मी मम्मी
एक मोठं ती पांढरं टिपाड, परत ती दुसरं बारकं टिपा, दोन बारकी टिपाड आहे ती 200-200 लिटरची, एक आहे 100-150 लिटरचं बारकं आणि एक आहे 300 लिटरचं.
मम्मी
हा
अग अग हिला बसून नेलत ना ग तिनी.
हा काल पाण्याला गेलत्या बाटल्या भरून आणाय हापश्यावर त्या
मी म्हणत होते मला नाही, मला नाही नेलं तिनी.
मीच गेलते इथून पळत.
नग. तर आता तुमच्या दाजींचा तर बुकनाच पडायचा आहे पाणी वाहू वाहू बघा.
लय दाजींच्या जीवाला ताण पडतो. होय, लय ताण पडतो पाण्याचा उन्हाळ्यात. काय करायचं भाऊ बहिणीनं, सगळीकडेच पाणी कमी पडतं यावं उन्हाळ्यात. झाड हो का कशी झाले ते आहे का, तरी झाड वाचवण्याचा प्रयत्न करतोय आपण.
पाणीच नाही मम्मी, बघ की पावसाळ्यात आता कशी झाड.
कशा कशाला पाणी आणायचं नेमकं? कसं कशाला बांधकामाला आणायचं का पाणी मारायचं का घरी पाणी आणायचं का झाडांना पाणी आणायचं?
कशा कशाला पाणी?
कशाला पाणी आणायचं?
हा म्हणूनच म्हणते तिथं पाईप जोडून येणं हापसा तुम्ही, मी धरून पाणी भरते इकडं.
तेवढं सोपं असतं तर नसतं होय तर नसतं कमी झालं.
पाण्याचं उन्हाळ्यात सगळ्याच ठिकाणी अवघड असतं होय भाऊ बहिणीनं, सगळीकडेच पाण्याची तारांबळ असती. मस्त बोर फिर सगळं आहे, पण आता काय करायचं, उन्हाळ्यात सगळीकडेच तारांबळ. भले भले बोर आटले तर विहिरी आटले ते. हा
मम्मी आपले झाड किती सुकल्यात.
हा ना,
पावसाळ्यात लय टणटण होतात.
हा
पावसाळ्यात लय टणटण होतात.
हा पावसाळ्यात लय टणटणीत होत्या, टवटवीत म्हणायचं ती टणटणीत म्हणतीये. पावसाळ्यात लय टणटणीत होत्याल. हा चल चल चला भाऊ बहिणीनं, दाजी निघाल्या तर पाण्याला. ये तांब्या घे तिकडं. आणि माझी आता करते मी झोपायची तयारी, जरा आराम करते. मला पण आराम घ्यावा लागतो, नाही तर मग मला लय येड्यावानी होतं. मी बी जरा रिलॅक्सच घेतलं एवढ्या ह्याच्यात, व्हिडिओवर बी नाही जरा ही करत. आणि कसं आहे रिलॅक्सच जरा घेतलं या. कसं आहे लय बी जीवाला त्रास लय होतोय त्रास, कोणचं मन काम करावं, मरणाची काम भावा बहिणीनं करल तेवढं कमीच आहे. हो का दाजींनी जोडली डर्म आहे का? हो का
काय करता मग आता? आता जेवढं वरकन तेवढं आता पाणी आणायचं, बाकी सकाळ
आता काय संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पाणीच वाहत्यात का काय काय नाही.
दिसत नाही आधाराचा हात तिकडे.
चल ना पूर्वा खाट आणायला. खाट
चल ना.
खाट ठेवली तिकडं, म्हणलं हा इकडं हवेशीर घेऊन येऊया.
मम्मी मी पप्पा बरं जाते, मी हापासते आणि ना पप्पा भरते.
हा, लय जीव आहे.
हो हो लय तुझ्या जीव.
2 तास लागतात.
हापशाचं पाणी एक हापसूस तर काय म्हणतात दम घेऊस तर खाली जात या, सांगाळ्यावालाय हापसा पण.
हा, ती मी काल आहे ना नुसते हापसत होते, इतक्या वेळ हापसलं तरी हा पाणी येत नव्हतं.
हा
2 तास हापसलं तर आलं पाणी.
बघा सोपं नाही कोणचं बी.
जोरात हापसलं ना लय.
आणि आपला हाय डोंगर भाग.
बैल कसा पळतोय.
डोंगर भागात तुम्ही तर बघितलाय आपला भाग, हो का?
मी असं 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 करून.
कसा आहे, कसा आहे आपला भाग भावा बहिणी? हो का, हाय का? आंबा डोंगर गरज लाग, पाणी मिळना पाखराला. उग गाणं नाही काढलं. पाणी मिळना पाखराला, अंधीर सोडला डोंगराला, असं गाणं आहे. ए चल ना. हो, खाट धरू लागा किती एवढी खाट धरू लागा, आराम करते मी.
अरे थांब गाडी, मला पाणी आणू दे तिथं गाडी जाऊन वळ हं?
इथं ठेवते की, इकडे ठेवते की.
गाडी पुढे घेऊन
लय वेळ लागतो ना पप्पा हापसायला.
तर रापुरा
अपूर्वा ये ना जरा. ह्या टायमाला बाहेर वाटतंय भावा बहिणीनं, दिवसभर तुम्हाला सांगते बाहेर असं तोंड सुद्धा घेऊ वाटत नाही, इतकी बेकारी होती या उनन तानन. हो का? तरी असं आहे ना, ही सांड लवंडीच्या पाण्याने तरी आपलं ती मोगऱ्याचं झाड जरा टवटवीत आहे.
उंदरं पाळले आम्ही म्हणा हो पळाली चांगले मोठाले झाले टोळकी.
हा, टोळकाचे टोळकच आहे, टोळकाचे टोळकच झालंय उंदरांचं, काय सांगायचं. हो का, इथं ते ठेवून लय काळजी पुरींला नवऱ्याला तुमच्या पूनमताईची. हो, लय जीव लावते ती मला, साधा जीव लावित नाही ती. आण ग इटा आणि इटा या. बघा निघाली गाडी आता पाण्यात.
कुठं लावायचं?
हा ओके, इकडे लाव इकडं.
उचल.
हा इकडे नाही, इकडं लाव. हा आण निळी गोदाडी, झोपती जरा, आराम करते जीवाला. आण दे तुमच्या दाजींला पाणी. अयो हो का, भारी वाटतं संध्याकाळचं जरा, नाही तर लय बेकारी होती मग दिवसभर, लय दिवसभर बाहेर सुद्धा तोंड घेऊ वाटत नाही, इतकं बेकार वाटतं. लय ऊन, आणि जशी जशी दगड तापत्याल तसं तसं ऊन, जबरदस्त ऊन.
सोपं नाही, लय बेकारी होती दिवसभर. चला तरी बी आहे ना, कसं आहे उन्हाळ्याचं काय म्हणतात, इकडं उगावलेला इकडं मावाळतो तसं जाईल उन्हाळा म्हणून दिवस काढायच्यात. प्रत्येकाचं तीच हाल आहे इथं उन्हाळ्यात. आलं गोदाड उशी बघू. येरवाळीचं आपलं हातरून पांघरून टाकून झोपायचं, काय करायचं मग. पाऊस इकडं कुठं गरजतंय पाऊस खाल्लाकडं? हा
पुढं करत होता आभाळ.
आता वास येत होता पावसाचा
झालं असेल पुढे,
आणि गरजत बी होत लय इकडं,
झालं असेल गरजत असेल आम्हाला ऐकायला बरं बाई.
लय गरजत होत. झालं हातरून जॉईंट.
थांब, अजून जॉईन नाही झालं.
चला मग झोपायला आता झोपते गार हवेशीर. वाटतंय का चलो?
नाही बाया, पाय दुखत्या.
पाय दुखायला लागलं वय.
करायचं कसं तरी काय कर.
हा बघा परपंचा परपंचा वाईट असतो. परपंचा ज्याला करायचा त्याचा असंच हाल असते. परपंचा सुखाचा नाही.
तो आम्हाला दाखवा.
हे काय टोम्या आलाय, टोम्या लाड घालायला, लय लाड घालतो. आता ह्या टाइम त्याचा लाड घालायचा आहे. सात दिवस मावळला ना जरा हवेशीर हवा व म्हणजे सावली असते ना मग, नाही तर दिवसभर उन्हाचं त्याला बी लय ही होत.
त्याला नुसतं चटा चटा बसतंय.
हा बसतो तिथं गारव्याला जेरच्या तिथं खाली गार गार गारवा आहे ना तिथं, त्याच्यामुळं.
तिथून बाहेरच निघत नाही.
तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.